सध्या काय चुकीच्या गोष्टी घडत आहेत ज्यामुळे लोक श्रीमंत होऊ शकत नाही किंवा डिफिकल्टी होत असते? Actually, what are the wrong things happening right now that prevent people from getting rich? तर नंबर वन, मी तुम्हाला असे सहा पॉईंट सांगणार आहे. तर पहिला नंबर वन आहे की living on a single income source, एकाच उत्पन्नाच्या भरोश्यावर राहणे, हा नंबर वन पॉईंट आहे. त्यामुळे हा एक प्रॉब्लेम होत आहे. सेकंड, अनावश्यक बोलतात ना की न गरजेच्या खर्च करणं करत राहणे, म्हणजे स्पेंड अननेसेसरी अनवॉन्टेड गोष्टी विकत घेत राहणं, हा एक सेकंड पॉईंट आहे. त्यामुळे पण हा एक प्रॉब्लेम होतो. तिसरी गोष्ट, गुंतवणूक गुंतवणूक म्हणजेच इन्व्हेस्टमेंट करायचे टाळणे. ते कसं ना कसं ते बोलतात ना की ते इन्व्हेस्टमेंट करायला कुठे ना कुठे थांबतायत आणि ते कुठेतरी प्रोक्रास्टिनेट करतायत, पुढे ढकलतायत. हा तिसरा पॉईंट आहे. चौथा पॉईंट की फॅमिलीला इन्शु इन्शुरन्स नाही ना प्रोटेक्ट करत नाहीये प्रॉपरली, त्यांचा इन्शुरन्स नाही आहे. एका for example term insurance properly नाही, हेल्थ इन्शुरन्स नाही प्रॉपरली, आणि कोणता तरी एक असा इन्सिडेंट येतो तो त्यांना तीन ते चार वर्ष परत मागे घेऊन जातो. तर हा नंबर वन. चार पाचवा पॉईंट आहे की की जो एज्युकेशन लर्निंग न केल्यामुळे, न शिकता गुंतवणूक करून लॉस करणे. एज्युकेशन न शिकल्याने त्यांनी इन्व्हेस्टमेंटमध्ये लॉस करतात. बरेच लोक आहेत ना आजकाल स्टॉक मार्केटमध्ये, इव्हन म्युच्युअल फंडमध्ये, इव्हन बऱ्याच गोष्टी, काही टर्म इन्शुरन्स, काही लाईफ इन्शुरन्स पण लोक चुकीचे घेत आहेत. हा कारण काय की ते लोकांना फायनान्शियल एज्युकेशन बद्दल नॉलेज नाही. हा नंबर पाच आहे. आणि लास्ट की not keeping emergency fund ready. Emergency fund ते स्वतःचा तयार करत नाही. तर ह्या सहा गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगतोय की ह्या कारणामुळे, ह्या चुकी केल्यामुळे लोक श्रीमंतच्या बोलतात ना जवळ जात नाही आणि हाच एक प्रॉब्लेम आहे. तर लवकरात लवकर जर ह्या तुम्ही सहाच्या सहाही गोष्टी तुम्ही मेंटेन केल्या आणि प्रॉपरली तुम्ही लर्न केल्या तर तुमचे चान्सेस जास्त वाढतात. Thank you very much.